बोला मित्रांनो, बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, जेवण वगैरे झालं का? बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? बोला, लाईक करा. झाले का जेवण भाऊ? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला बोला मित्रांनो. आता मळ्यातून आम्ही चाललो घरी. हे बघा, पिवशी घेतलेली आपण हातामध्ये, याच्यामध्ये आपण कोथिंबिरी चालवली मित्रांनो. बोला, लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा.
आणि त्या तिथे आपली गाडी लावलेली आहे. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का तुमचं? तुमचं झालं असेल जेवण. आमचं शेतकऱ्याचं लवकर इतक्या लवकर जेवण नाही होत, त्याला लय मोठी कामं करावं लागते शेतीतले, नंतरच घरी जाऊन जेवण करतो मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला, जेवण वगैरे झालं का तुमचं? हे बघा आपली बाईक मित्रांनो. इथे आता आपल्याला जायचं आता घरी, थोडी भूक लागल्यासारखं झालं. हे बघा इथे आपण आता लावलेलं आहे असं आहे, गाडीला गुंतून दिलेलं आहे मित्रांनो. बघा, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. कोथिंबीर थोडी घरी चालवली आपल्या शेत म्हणजे आमच्या शेतीतच कोथिंबीर राहती. सगळा भाजीपाला आमच्या मळ्या मळ्यामध्ये राहतो मित्रांनो. बोला, लाईक करा सर्वांनी. धन्यवाद, धन्यवाद भाऊ. बोला, जेवण झालं का भाऊ तुमचं? मराठीत कमेंट करा, इंग्रजी आम्हाला समजत नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. हे बघा आपली हळद आपण लावलं तुषार आता इथे गव्हाला, आपला थोडा गहू पडलेला आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. आणि थोडं आपल्या घरी म्हणजे एक बारूसक पिल्लू आहे, त्याला आपल्याला थोडी मक्का न्यायची मित्रांनो. बोला, काय चालले कामं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, अगदी मजेत आहे ना तुम्ही? बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला.
बोला. आता आम्ही चाललो मळ्यातून घरी. आंघोळ राहिलेली मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. शेतकऱ्यासंगे दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, बोला. काय चाललं काय नाही सांगा. हे बघा आपली बाईक. आता हे पहा चाबी. आता आपण चाबी लावणार. हे बघा आपण चाबी लावलेली मित्रांनो. आता आपण आता मोबाईल खालच्या ठेवूया, इथे गाडी कलूया. बोला मित्रांनो. आणि इथे मक्का आहे आपली, थोडी पिल्ल्यापुरती चालवली मक्का आपण. बोला मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला. सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला.